नमस्कार शेतकरी मित्रांनो, रात्रीचं पाणी वगैरे देताना व्यवस्थित बघून देत जावा. आता बघा, मी मोटर चालू केली होती आणि पाण्याकडे चाललो होतो, तर माझ्या पायामध्ये साप बघा कसला आहे. किडक जातीचा साप आहे मित्रांनो. असं रात्रीचं पाणी देताना असं पायात विचुकाटा आहे दिसतो, त्यामुळे बॅटरी घेऊन व्यवस्थित पाणी देत जावा. किती शांत बसले बघा बरं. आता आबाळ आहे, पावसाचं वातावरण म्हणजे आबाळाच्या धगीमुळेही बाहेर येऊन बसलेलं आहे. या अशा पद्धतीने चुकाटे आणि लाईट रात्रीची, पाणी द्यायचं कसं? किती शांत बसले बघा ना, हालत सुद्धा नाही. बघा आपला काळ्या. स्पीड बघा मित्रांनो त्याची कशी आहे. हो का, मी अजून काहीच केलेलं नाही त्याला, पळते कसं बघा ते. बघा इथे येऊन बसला अजून.
गेलं बघा मित्रांनो. त्यामुळं रात्रीच्याला शक्यतो शेतकरी मित्रांनो काळजी घेत जावा. हे अशा पद्धतीनं असं साप वगैरे असतात शेतात, त्याच्यामुळं कंपल्सरी पायात बूट, गम बूट आणि डोक्याला बॅटरी ही कंपल्सरी पाहिजे, नाहीतर काही खरं नाही. आणि असं रात्रीत काय कळत पण नाही अंधारात. बॅटरी मी लावली म्हणून दिसलं, बॅटरी लावली नसते असंच गेलो असतं ते पण मला दिसलं नसतं. अवघड आहे शेतकऱ्याचं जीवन, लय अवघड आहे मित्रांनो. शेतकऱ्यासारखं कोणाला जमत पण नाही. हे कष्ट करावं आणि हे काम करावं हे शेतकऱ्यांनीच करायचं, बाकीचं कोणाचं काम नाही. हा हा हां, साप असो काही असो, आपलं काम चुकणार आहे का? काम हे करावं लागणारच आहे. आता अशा पद्धतीनं मित्रांनो आपल्याला आता पाईप जोडायचे आहेत केळीला. हे बघा हे पाईप, आता हे पाईप नेऊन वरती तिकडे केळीला जोडायचे आहेत. तर मित्रांनो गुड नाईट. शेतकरी मित्रांनो काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान. गुड नाईट मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.